सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची जी रिसेंटली संपत आलेली आहे, पुणे कारागृहाचा घटक जे की नऊ तारखेला लेखी परीक्षा आहे आणि ती नऊ तारखेला लेखी परीक्षा झाली की तिथून पुढे ही जी दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती होती ती दोन हजार पंचवीस पर्यंत संपत नाही. म्हणजे विचार करा, एवढा मोठा स्पेस या पोलीस भरतीसाठी लागतो का, हा एक विचार करण्याची गोष्ट आहे. त्यामुळं दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती ही आता संपून जाईल आणि नवीन पोलीस भरती दोन हजार चोवीसची, दोन हजार पंचवीसची ती दोन हजार पंचवीसला पडेल, हा एक संकेत होता. आणि संकेत असताना अचानकच पोलीस भरतीचा जो भूकंप झाला आणि पोलीस भरती ही सप्टेंबरला म्हणून सांगितले, ते पण सप्टेंबर मिडला, सप्टेंबर मिडला म्हणजे सप्टेंबरच्या पंधरा तारखेला असं कात्रण आलं आणि सगळ्या गोष्टी स्टॉप झाल्या. पोलीस भरती करणारी मुलं ग्राउंड सुरू होती आणि ग्राउंड सुरू असतानाच अचानक हा जो निर्णय आला, त्यामुळे काही मुलं ही डायव्हर्ट झालीत, दिशाभूल झालीत आणि परत कुठल्या तरी दुसऱ्या मार्गाला लागलेले आहेत. सो अशा पद्धतीनं काही मुलांचं म्हणजे काही पण करून मुलांना वर्दी मिळवायच्या अशा मुला मुलींचे मेसेज खूप सारे येऊन पडत होते. त्यांना हा व्हिडिओ समर्पित असेल की सर नवीन पोलीस भरतीचं काय काय होणार, कसं होणार, कधी पडणार किंवा ह्या पाठीमागचं राजकारण काय. याच्या पाठीमागेही सांगितलेलं आहे की पोलीस भरती एक राजकारण किंवा कुठलीही भरती असू दे एक राजकारण त्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने विचार केला जातोय हे महाराष्ट्रामध्ये फक्त एकटा माणूस लक्षात ठेवा. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा विषय असणार आहे की नवीन पोलीस भरतीबद्दल जे की आत्ताच्या घडीला कंडिशन आहे ती कंडिशन कशा पद्धतीने असणार आहे, नवीन पोलीस भरती सुरू कधी होणार आहे, नवीन पोलीस भरती संपणार कधी आहे, नवीन पोलीस भरती ट्रेनिंग कधी सुरू होणार, या सगळ्या गोष्टी इथूनभूत तुमच्यापर्यंत आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोच करणार आहे. सो सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे त्या ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना काय पण करून येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये नाव लावायचं असेल तर शंभर टक्के आपल्या ह्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागतंय. सो महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस जी पाठीमागे संपत आली आणि अचानक वेगवेगळे परिपत्रक असतील, न्यूजपेपर असतील, त्याच्या माध्यमातून रिक्त जागेचा आढावा असेल, त्याचबरोबर सिनियर अधिकारी असतील त्यांनी सुद्धा मीडियाला सांगितलं होतं की एप्रिल महिन्याच्या किंवा मार्च महिन्याच्या एंड किंवा एप्रिल महिन्यापर्यंत नवीन पोलीस भरती आम्ही पाडणार आहोत. सो अशा पद्धतीनं त्याच्या आधी <clears throat> ज्या काही निवडणूक होत्या त्या निवडणुकीच्या तोंडावरती देवेंद्र फडणवीस त्यावेळचे मुख्यमंत्री, सॉरी त्यावेळचे उपमुख्यमंत्री आणि त्यावेळचे गृहराज्यमंत्री त्यांनी पण सांगितलं होतं की नऊ हजार पोलीस भरती आम्ही लवकर लवकर ही पोलीस भरती झाली की आम्ही लगेच करणार आहोत. कदाचित त्यांना विसर पडला की काय ते कळत नाही, कारण की जवळजवळ आता साठ ते सत्तर दिवस होऊन गेले, सत्तर दिवस होऊन गेलेत. त्यांनी एक गोष्ट सांगितलेली होती की दीड लाख भरतीचं नियोजन आम्ही करणार आहोत पुढच्या शंभर दिवसांमध्ये. आता फक्त तीस ते चाळीस दिवस राहिलेले आहेत आणि या तीस ते चाळीस दिवसांमध्ये आणि अशी कोणती मोठी जादू करणार आहेत, जलवा करणार आहेत की बाबा एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती पडेल. त्याच पद्धतीनं <clears throat> आतापर्यंत लय लय तर एक हजार जागा त्यांनी वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये छोट्या छोट्या जागा पडलेल्या आहेत. एक हजार एक हजार कुठं आणि दीड लाख कुठं हा फरक विचार करा. म्हणजे आता यांना शीट भेटले, त्यांची परमनंट जागा भेटले, त्यांना ह्या जनतेचा विसरच पडला की काय हे कळत नाही.
त्यांनी जे ऑन मीडिया ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं की नऊ हजार पोलीस भरती आम्ही लगेचच करणार आहोत ही पोलीस भरती झाल्यानंतर, त्यामुळे त्यावेळची जी मुलं वयवाढीसाठी बसलेली होती, त्यांच्या हक्कासाठी बसलेली होती, त्यांना तात्पुरता दिलासा दिला आणि ते प्रकरण अजूनही मिटवायला नाहीये. बाकी सगळं मिटवायला येते, म्हणजे ह्याला फोडायचं, त्याला फोडायचं, रात्री ह्याला पळवायचं, त्याला पळवायचं, हे असं करायचं, तसं करायचं, ह्याला एवढं सेटलमेंट करायची, त्याला तेवढी सेटलमेंट करायची, ते सगळं जमतंय. पण या साध्या नऊ हजार जागा यांना भरता येत नाहीत. का? कशासाठी? ह्यांच्या हक्काच्या जागा आहेत पोरांच्या, या पोरांच्या हक्काच्या जागा आहेत, लक्षात ठेवायचं. त्यांच्या घरातल्या जागा नाहीत, कारण की जो गृहराज्यमंत्री असतील किंवा संबंधित कोण एक्स वाय झेड व्यक्ती असेल ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ते ह्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाच वर्षासाठी लक्षात ठेवायचं, पाच वर्षासाठी. बाकी सगळ्या जागा आहेत त्या परमनंट आहेत, लक्षात ठेवा. एक जागा भरल्यानंतर तो व्यक्ती तीस चाळीस वर्ष प्रामाणिकपणे तिथं घासून घासून ती जागा टिकवतोय, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्यात जर जागा नाही भेटल्या तर महाराष्ट्राचं काय व्हायचं विचार करा. सो अशा पद्धतीनं जागा खूप मोठ्या प्रमाणात जरी असल्या तरी सुद्धा ही राजकारणी लोक ह्याच्यामध्ये येतात, त्यांना काहीच माहीत नसते, पाठिंबाच्या भरतीचा आढावा सुद्धा माहीत नसत की बाबा पाठिंबा भरत्या किती वर्ष झाल्यात, काय झालंय, आणि त्यात आणि परत भोंगळपणा, पेपर फुटीपणा असेल, एखाद्याने पेपर फोडला असेल तर त्याला पाठिंबा साथ देणं असेल किंवा चुकीच्या पद्धतीनं काही कंपन्या नियोजन करणं असेल, अशा पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये पाक गदारोळ करून सोडलेला आहे. सो महाराष्ट्र पोलीस भरती कधी पडणार हा एक विषय आहे. अचानक जो विषय झाला म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये पाडणार होते, सूत्रांनी सांगितलेलं होतं त्याच पद्धतीनं, जे की सोशल मीडिया थ्रू पण सांगितलं होतं त्याच पद्धतीनं न्यूजपेपरच्या माध्यमातून पण सांगितलं होतं की मार्च महिन्याच्या एंडला किंवा एप्रिल महिन्याच्या एंडला पडणार होतं. त्याच्या आधी वारंवार मी व्हिडिओच्या माध्यमातून पण सांगत होतो की काय असेल ते लवकरात लवकर वयवाढीचा विषय, त्याच पद्धतीनं आदिवासी घटक जो आहे त्यांचा विषय आणि त्याच पद्धतीने एस टी कॅटेगरी, या तीन घटक तुम्ही क्लिअर करा आणि मगच भरती पाडा, हा विषय खूप महत्वाचा होता. पण त्यांनी केलं उलटच, कोणतेही प्रश्न न सोडवता पाठीमागे दिलेल्या ज्या त्यांनी हे होते आदेश होते त्याचं कोणतेही पालन न करता एक ऑक्टोबरला, गेल्या वर्षाच्या एक ऑक्टोबरला आधी तात्काळ सूचना करून एक दिवसामध्ये रिक्त जागेचा आढावा मागणारे देवेंद्र फडणवीस होते किंवा संबंधित व्यक्ती होते, हे कोणाच्या सांगण्यावरून होते एवढं समजावं पाहिजे. मग एक दिवसामध्ये जर तुम्ही रिक्त जागेचा अहवाल मागू शकताय तर तुम्ही एक महिन्यामध्ये भरती पाडू शकत नाही, साधं साधं गोष्ट आहे. मग तुम्ही का पाडलं नाही? बरं, तुम्ही दिलेल्या सूचनांचं काय? तुम्ही दिलेले ज्या काही भूलतापा होत्या किंवा जे गाजर दाखवलं होतं त्याचं काय? पुढं काय होणार लक्षात ठेवा. स्पर्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढायला लागलीत, त्यामध्ये आता खूप महत्वाची गोष्ट की त्यांनी जे सांगितलेल्या गोष्टी होत्या की विविध समाजाला त्यांनी जे काही उंचीमध्ये सूट दिलेली आहे, जसे आदिवासी घटक आणि एस टी कॅटेगरी, या दोघांना पाच पाच सेंटीमीटर सूटचा विषय, त्यामुळे काही मुलं प्रमाणात आले, प्रवाहात आलेले आहेत. जवळजवळ दोन दोन लाख मुलं या महाराष्ट्रातील या एका संधीमुळं ही प्रवाहात आलेले आहेत आणि ह्या प्रवाहात आल्यामुळं ही स्पर्धा वाढलेली लक्षात ठेवायचं. म्हणजे पंधरा लाख होती तर सतरा लाख.
सतरा लाख अठरा लाख एवढी मोठी कॉम्पिटिशन होणार आहे आणि जागा मात्र सतरा हजारपासून त्या दहा हजारपर्यंत म्हणजे जरा कमी पन्नास टक्के कॉम्पिटिशन ही स्पर्धेतली अजून वाढले लक्षात ठेवायचं. म्हणजे जागा कमी झाल्या आणि कॉम्पिटिशन अजून वाढणार आहे. आणि त्यामध्ये आता हे मुद्दामून वेळ खाऊ सरकार हे शंभर टक्के सप्टेंबर पंधरा सांगितले, विचार करा, साधा साधा गोष्ट आहे, सप्टेंबर पंधरा, त्यानंतर एक महिना फॉर्म भरायला म्हणजे ऑक्टोबर पंधरा, त्यानंतर डबल फॉर्म कॅन्सल करायला पंधरा दिवस म्हणजे ऑक्टोबर क्लिअर झाला. येस, लगेच फॉर्म भरून घेतले म्हणजे लगेच फिजिकल चालू होईल का, तर नाही आहे. त्याच्यामध्ये आणि गदारोळ सगळं, वयवाढीचा विषय त्या मुलांचा अजूनही सोडवा नाहीत आणि अजूनही सोडवणार नाहीत, विचार करा, कारण त्यांना हेच पाहिजे असते. मी वारंवार म्हणतोय की मुला मुलांमधील भांडणं किंवा मुलांमधील आणि सरकारमधील भांडणं, कारण सरकारकडे पॉवर असते, पॉवर असते, राईट्स असतात, अधिकार असतात, त्यामुळे त्याचा उपयोग ते लोक करतात आणि आपली मुलं घाबरणार शंभर टक्के, कारण की एखाद्यावरती जर गुन्हा दाखल झाला तर मग त्याचं आयुष्य बर्बाद होईल, हा विषय. त्यामुळं या मुलांना न्याय भेटणार नाही, ही मुलं परत रस्त्यावर उतरतील, परत आणि पोलीस भरती पुढे जाईल. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी जर होत गेल्या तर मग ही पोलीस भरती दोन हजार सव्वीसला चालू होईल, कारण तसं तरी ऑक्टोबर संपलेला आहे, नोव्हेंबर पण संपून जाईल, डिसेंबरचा काही विषयच नाही. सो अशा पद्धतीनं वयवाढीचा विषय मी पहिल्यापासून सांगत होतो की ह्या तिन्ही घटक तुम्ही पहिला क्लिअर करा, तुम्ही तिन्ही घटक क्लिअर करा आणि मगच भरतीला हात घाला. त्यांनी अजून काहीही करा नाही, एकही घटक क्लिअर केला नाही, उलट त्याच्या विरुद्ध जाऊन पोलीस भरती पुढे ढकलून टाकली. त्यांनी आता फॉर्म भरून घेऊन सप्टेंबर ऑक्टोबरला जरी पोलीस भरती घेतली असती तरी सुद्धा चालत होतं, पण त्यांनी आता जागा पाडायला पाहिजे होत्या. आणि त्याच्याबरोबर हे दोन तीन मुद्दे जे आहेत जे पुढे जाऊन सप्टेंबर नंतरही त्रास देणार आहेत शंभर टक्के, आणि त्याच्यामध्ये एक ते दोन महिने असेच जातील, म्हणजे हे वर्ष संपून गेलं, संपून गेलं. मग पोरांच्या आयुष्याच्या राखरांगोळी व्हायच्या राहतील का, हा माझा प्रश्न आहे. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर अशा पद्धतीने हे महिने संपून जातील आणि पोलीस भरतीमध्ये जानेवारीला वगैरे म्हणजेच नवीन वर्षावरती सुरुवात होण्याची शक्यता आहे. पण एवढी वेळ होतोय का? याच्या पाठीमागे विरोधी पक्षनेते असतील, पक्षनेते किंवा आताचे जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांनी पण सांगायचे की एक पोलीस भरती किंवा एक भरती चार चार महिन्यामध्ये पूर्ण करा. कुठे आहेत कोण? भरती पाडायला चार महिने नव्ह, चार चार वर्ष घालावं लागलेत. विचार करा मग काय गोष्टी असतील. त्याच पद्धतीने फॉरेस्टमधील असतील, त्याच पद्धतीने इतर डिपार्टमेंटमध्ये असतील, सगळ्याची बोंबाबोंब अशीच करून ठेवलेली आहे. इथं फक्त आपली चेअर राजकारणाला लवकर लवकर भरायची असते, बाकी काही त्याच्याशी देणं घेणं नसतं. अशा पद्धतीनं खूप महत्वाचा विषय की जागा या कमी होत गेलेल्या आहेत. आता एवढा स्पेस भेटल्यामुळे शंभर टक्के जागा जास्त भेटायला पाहिजेत, कारण की रिक्त होणाऱ्या जागा असतील म्हणजे राजीनामा देणाऱ्या जागा असतील, त्याचबरोबर पदोन्नतीच्या जागा असतील किंवा नवीन रिक्त जागा असतील किंवा नवीन जागेची निर्मिती असेल किंवा इतर जे आहेत नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती असेल किंवा जे काही लोकसंख्या वाढ असेल, हे जे तुम्ही कारणं देताय पोलीस भरती पाडत असताना या तत्वावरती तुम्ही पोलीस भरती पाडत असताय, पण शंभर टक्के सुद्धा घेत नाही. हे कारणं सांगून तुम्ही शंभर टक्के सुद्धा घेत नाही. म्हणजे मी म्हणतोय वाढती बेरोजगारी असेल, गुन्हे असतील, बलात्कार असतील, हे जर वाढत चालले असतील <clears throat> तर त्याच पद्धतीने मनुष्यबळाची जी काही संख्या आहे ती वाढायला पाहिजे की नको पाहिजे? जर यांना आळा घालायचा असेल तर तुम्ही एकीकडे देताय सगळ्या गोष्टी आणि दुसरीकडे भरती कमी पाडताय, म्हणजे याचा अर्थ काय?
त्या समाजाची तुम्ही दिशाभूल करताय, दुसरं काय करताय सांगा. सो अशा पद्धतीनं या सरकारला विनंती आहे की हे तीन चार मुद्दे जे आहेत, जे मगापासून सांगतोय की वयवाढीचा विषय, त्या मुलांवरती अन्याय झालाय, त्यांना दोन तीन वर्ष वयवाढ द्यायलाच पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं आदिवासी घटक त्यांना पाच सेंटीमीटर सूटचं सुद्धा तुम्ही एक जे आर आणि सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या, तर त्या पाच सेंटीमीटर त्यांचा आणि एस टी कॅटेगरीमधील पाच सेंटीमीटर असे तिन्ही मुद्दे हे कळीचे आहेत आताच्या सध्या घडीला. ह्या काही दिवसांमध्ये, या महिन्याभरात किंवा दोन महिन्यामध्ये तुम्ही ह्या गोष्टी पहिला क्लिअर करा आणि मगच भरती पाडा. नसेल तर सप्टेंबर नंतर तुम्ही जर हे मुद्दे उठवून धरलात, मुलं रस्त्यावर आलीत आपल्या मागण्यांसाठी, तर महिना दोन दोन महिने मग आणि परत लेट होणार. आता सरकारला वेळ आहे, या सरकारनं आता ह्या गोष्टी करायलाच पाहिजेत, तर आणि तरच ह्या गोष्टी पुढे जातील व्यवस्थित. म्हणजे कुठेतरी नोव्हेंबर डिसेंबरला ही पोलीस भरती किंवा हे ग्राउंड आहे ते सुरू व्हायला मदत होईल. पण सरकार ह्या पद्धतीने करेल का? तुम्हाला कळालं असेल पाठीमागे की सरळ सरळ त्या मुलांना पाक फरकडून टाकलेला आहे, सरळ सरळ टाकलेला आहे, काहीच देणं घेणं नाही. एवढी मोठी कॉम्पिटिशन आहे, कदाचित त्यांना माहित नसेल. आमदारकीला खासदारकीला एवढी मोठी कॉम्पिटिशन नसते, एका जागेमागेला अडीचशे मुलं आहेत असं कुठं आहे का? अडीचशे लोक आहेत नाही, तेवढीच ती कट्टर ज्याच्याकडे पैसा ढीगभर आहे तू दोघं तिघंच उभारतात, बाकी दुसऱ्यांचा काही संबंध नसतो. इथं इथं वेगळा विषय आहे. इथं एक एक सेकंदाचे मल्ल आमची पोरं महाराष्ट्रामध्ये एक एक सेकंदाने मागं पुढे होणारी म्हणतोय, म्हणजे पाच सात, पाच आठ, पाच नऊ, दहा दहा पोरं, बारा बारा पोरं असतील एवढ्या वेळेत, लक्षात ठेवायचं. एवढी मोठी कॉम्पिटिशनला ती समोर जातात. आणि दुसरी गोष्ट, दोष मात्र स्वतःला देतात पोरं आमची, आणि मग कुठं दोरी हातात घे, कुठे विष पी, कुठं काय कर. अरे तुम्ही तर जबाबदारी असाल तुमच्या परिस्थितीला, पण त्याच्यात सगळ्यात जास्त ही नालायक लोक आहेत जे मगापासून बोलतोय, कारण त्यांच्याकडे हातात सत्ता आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. अडीच लाख जागा रिक्त आहेत, अडीच लाख जागा रिक्त आहेत, पण काही नाही आहे. हे झालं सात सात महिन्यापूर्वीचं, आता सात सात महिने होऊन गेले. महाराष्ट्र शासनामध्ये किती डिपार्टमेंट आहेत सरकारमध्ये आणि त्या पद्धतीने त्या डिपार्टमेंटमध्ये किती जागा रिक्त झाल्या असेल विचार करा, आणि ही संख्या किती झाली असेल तुम्ही विचार करू शकता. मग एवढ्या जागा रिक्त असताना ही जागा भरल्या का जात नाहीत? कारण की याच्या पाठीमागे राजकारण आणि ते शंभर टक्के आहे. कारण दरवर्षी ही लोक चेंज होतात, त्यांना पाठीमागचं काही द्यायचं घ्यायचं नसतं, त्याच पद्धतीने कोणताही अनुभव नसतो, फक्त पैशाच्या जोरावरती इथं आलेले असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाकी पाठीमागचा कोणताही आढावा न घेता हे असतात अंगठे बहादूर, यांना काय माहित नसते. एखादं कोणतरी काय सांगणार आणि हे राईटचा वापर करून सांगणार आहे, तू गपरे, तू गपरे, तू गपरे. क्लास वन अधिकाऱ्याला सुद्धा अशा पद्धतीने क्लब बसवत असतील. तर विचार करा, ह्या रिक्त जागा जर भरल्या गेल्या नाहीत तर मग या महाराष्ट्राच्या जे काही बेरोजगारी पण आहे तो शंभर टक्के दिवसागणिक तेरा टक्के, दहा टक्के, आठ टक्के वाढत चाललेला आहे. पण त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. उठायचं, पळायचं, झोपायचं, उठायचं, पळायचं, अभ्यास करायचं, झोपायचं, उठायचं, पळायचं, अभ्यास करायचं, झोपायचं, दुसरं काहीच नाही आपलं, दुसरं काहीही नाही आपलं, एवढंच आहे आपलं सर्कल, संपलं, त्याच्या पुढे काय नाहीये. आणि त्यांचं तिकडं उठायचं, एसीमध्ये बसायचं, सह्या मारायच्या, रुबाबदार करायचा, ह्याचं उद्घाटन, त्याचं उद्घाटन, इथं भांडणं झाली, तिथं फोडाफोडी झाली, इथं पाठिंबा घाला, तिथं पाठिंबा घाला, त्याला रात्री उचला, असं करा, तसं करा, हे राजकारण्यांचं काम संपलं. याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीनं काहीही त्यांना पडलेलं नाहीये. आणि तो नाटक असतो तो फक्त त्या दहा पंधरा एक महिन्याच्या दिवसांपर्यंत असतोय. हा पक्ष, हा झेंडा, हे हे परत पण खायला कोण देणार घरामध्ये?
याचा काही विचार पडलेला असतो पोरांना. एक ठराविक घटकाचा याच्यामध्ये फायदा होतोय, पण बाकीचा नव्याण्णव घटक जो आहे तर तुमच्या आमच्यासारख्या गोरगरीब घराण्यातले असतील किंवा मिडियम क्लास लेवलचा असेल, ज्यांना नोकरी ह्या महाराष्ट्र सरकारमध्ये काहीतरी काम करायचं आहे प्रामाणिकपणे, अशी जी गरजेची लोक आहेत, त्या पातळीची लोक आहेत, तर त्यांना सुद्धा ह्याच्यामधून फरक पडलं जाते बाहेर. सो अशा पद्धतीनं ही महाराष्ट्र पोलीस भरती ही सप्टेंबर पंधराला जरी सांगितलं असेल, याच्यामध्ये परत खूप मोठ्या अडथळे येणार. त्या सरकारला विनंती आहे की पहिला ह्या गोष्टी ज्या आहेत, ह्या दोन चार पाच सहा महिने जे आहेत त्याच्यामध्ये पहिला सॉल्व्ह करा, पहिल्याच्या पहिला सॉल्व्ह करा. मग त्याच्यानुसार तरतुदी वगैरे सगळ्या चेंज करावं लागतील. महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम आहे, त्याच्यामध्ये काही गोष्टी कराव्या लागतील, हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, कारण की तिथले अधिकारी हे हुशार असतात. फक्त तुमच्या नालायकपणामुळं त्यांच्यावरती बर्डन आलेलं असते, नाहीतर विषय वेगळाच असता सगळा. शंभर टक्के मोठमोठ्या प्रमाणात भरती झाली असते. समजलं काय म्हणतोय? तुम्ही जर निवडणुकीच्या आधीच छातीठोकपणे सांगत असाल की आम्ही पंचवीस हजार महिलांचीच भरती करणार आहे, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, नंतर देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा मोठमोठ्या प्रमाणात सांगितलं होतं, त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरे यांनी सुद्धा सांगितलं की अठरा हजार महिलांची भरती नवीन पोलीस ठाणे म्हणजे महिला पोलीस ठाणे तयार करणार आहोत आणि मोठमोठ्या प्रमाणात आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार. हे कुठं राहिलं? हे कुठं राहिलं? काय झालं? बरं तुम्ही सत्तेवर आलाय, मग परत काय झालं? पंचवीस हजार राहू देत, एक पंधरा हजारची तर भरती काढा, पंचवीस हजार राहू देत फक्त महिलांची, बॉयज अँड गर्ल मिळून तुम्ही पंधरा हजार सतरा हजारची तर भरती काढा परत एकदा, आणि पहिला हे बॅलन्स करा. नाहीतर ह्या समाजामध्ये जे काही चाललंय सगळं हे ह्याच्यापेक्षा दुप्पटीनं चालेल, तीन पटीनं चालायला चालू होईल आणि एक दिवस महाराष्ट्राला गालबोट लागेल हे मात्र नक्कीच. कारण महाराष्ट्र काय यांचा नाहीये, महाराष्ट्र यांचा नाही, तुमचा आमचा सर्वांचा लक्षात ठेवायचं. आणि ह्या महाराष्ट्राला घडवत असताना किती रक्तपात आणि किती लढाई आणि किती जीत आणि किती हार कोणी कोणी सोसतात हे तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे. त्यामुळे काय म्हणतोय, सो अशा पद्धतीनं जी की पोलीस भरतीची वाट बघणारी मुलं आहेत त्यांना विनंती करतोय की ह्या सगळ्या गोष्टीपर्यंत जोपर्यंत बदलत नाहीत, याची ही नालायक लोकांची मेंटॅलिटी चेंज होत नाही तोपर्यंत काही होणार नाही, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं जागा किती वाढतील सर? लय वाढल्या तर दहा हजार एक हजार जागा किंवा पाचशे जागा तर ह्या काही महिन्यामध्ये जर त्यांना देवपण आलं तर, ज्यांच्या हातामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत, जागा भरपूर आहेत पण त्यांना देवपण आलं तर आणि तरच ह्या गोष्टी आहेत. समोर काय म्हणतोय, कमीत कमी दहा हजार फक्त जागा पडणार, कॉम्पिटिशन मात्र शंभर टक्के वाढणार, की तिकडं काही समाजाला सूट दिल्यामुळं या गोष्टी होणार. त्याच पद्धतीनं रिसेंटली बारावी पास झालेली मुलं ही प्रवाहात येणार, दीड लाख एक लाख काय असतील ते, आणि अशा पद्धतीने एकंदर तीन लाख जागा, तीन लाख जे काही कॉम्पिटिशन आहे मुलांची संख्या ती या पोलीस भरतीमध्ये शंभर टक्के वाढणार आहे. त्यांनी सांगितले अकरा लाख मुलं ही या पोलीस भरतीची तयारी करणार किंवा फॉर्म भरणार आहेत. त्यांना मी सांगितले की कमीत कमी पंधरा सोळा लाख मुलं ही या पोलीस भरतीमध्ये येणार, लक्षात ठेवायचं. एवढा मोठा अभ्यास आहे आणि तुम्हाला जर बघायचं असेल तर येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला अर्जांची संख्या मी सांगणार, लक्षात ठेवायचं. पुणे कारागृह असू दे, मुंबई पोलीस असू दे, कट ऑफ सांगणारा मी होतो. याच्यामध्ये मुंबईचा कट ऑफ हा चौऱ्याण्णव टक्के बरोबर लागलेला होता आणि पुण्याचा कट ऑफ हा नव्वद टक्के बरोबर लागला होता, लक्षात ठेवायचं. एवढा मोठा अभ्यास या पोलीस भरतीवर त्या लक्षात ठेवायचा.
सो अतिशय महत्त्वाचा विषय होता की मुलांच्या मनामध्ये जी शंका होती की सर पोलीस भरतीमध्ये पडेल का, अजिबात नाही. यांना जेवढं लांब लिहून यायचं तेवढं लांब लिहून यायचं. आता तुम्ही काय करायचं हा एक विषय. आता ह्याच्यामध्ये आपण भांडत न बसता आपल्याला दररोज एक एक दिवस एक एक सेकंद कमी करण्याचा प्रयत्न आपल्याला करायला पाहिजे, तर आणि तरच वर्दी फिक्स आहे पुढची, लक्षात ठेवायचं. नसेल तर पहिला ग्राउंडमध्ये तुम्हाला अडीचशे मुलांना मागं टाकून लेखीसाठी एकाच दहा प्रमाणात तुम्हाला क्वालिफाय व्हायचं आणि परत लेखीसाठी एकाच दहा प्रमाणात क्वालिफाय झाल्यानंतर दहा मुलांच्या तुम्हाला एकट्यालाच पोलीस वर्दी भेटायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. नऊ मुलं बाहेर पाठीमागे टाकायचे आणि ती नऊ मुलं काही कमी प्रमाणात नसणार. मी म्हणतो चार मुलं पाच मुलं ही विदाऊट अभ्यासाची असतील, पण उरलेली पाच मुलांमध्ये तर कॉम्पिटिशन आहे ना, परत पाच मुलं एकट्याला यायचं आहे पुढे, लक्षात ठेवा. आणि परत ते एकामध्ये परत सात आठ सात आठ दोन दोन तीन तीन मुलं समान मार्कांनी, परत त्याच्यामध्ये एज फॅक्टर, परत त्याच्यामध्ये एज्युकेशन फॅक्टर आणि परत मग सगळ्या गोष्टी. सो अशा पद्धतीनं हे जे हाल आहे हे हाल ह्या लोकांनी करून ठेवले आणि ह्यांना जेवढं भरती पुढे जाईल तेवढी मुलं एज बार होतील आणि एज बार झाल्यानंतर मुलं संधी सोडून देतात. काही मुलांनी माझ्याबरोबर प्रामाणिक प्रयत्न करत असणारे ऑनलाईन बॅचेस किंवा काय, शेवटची संधी होती पुण्याची, ग्राउंड चांगलं मारलं, एक एक मार्कांनी वेटिंगला एक एक मार्कांनी बाहेर पडलेत, वय पण संपून गेलेत, आता काहीच होणार नाही हे त्यांना माहित आहे. पण काही मुलांनी एवढे भारी मेसेज केलेत ना, सर असंच मार्गदर्शन करत राहा, कारण की आम्ही बाहेर पडलोय पण आमच्या भावंडांना तुमचं असंच प्रामाणिकपणे मार्गदर्शन राहू दे. म्हणजे एवढी काही मुलं आहेत आपल्याकडे की शंभर टक्के बाबा त्यांना काहीतरी वाटतंय, पण तिकडे ती नालायक लोकांमुळे या महाराष्ट्राचे पाक वाट लावून टाकलेले, हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं ही पोलीस भरती सप्टेंबरला जरी असली तर ती पोलीस भरतीचं फिजिकल वगैरे हे डिसेंबर डिसेंबरला सुरू होईल, म्हणजे हे वर्ष जाईल. आणि त्याच पद्धतीने सेम सगळं महाराष्ट्रातली जे काही विविध डिपार्टमेंट आहेत त्यातलं सुद्धा सगळ्याच गोष्टी या या दोन दोन तीन तीन महिन्यानंतरच होणार, लक्षात ठेवायचं. आता मध्ये काहीच घेणार नाही. पुढे पाडल्या तर कुठल्या तर वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या एक तीस जागा, पन्नास जागा, शंभर जागा, दीडशे जागा संपलं, त्याच्यापेक्षा जास्त काही नाही. मग मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की दीड लाख तुम्ही म्हणलं होतं त्याचं काय झालं थोडंसं सांगा या मीडिया थ्रू समाजाला, किती जागा भरल्या गेल्या, किती जागा केल्या गेल्या, कुठेपर्यंत प्रोसेस आले, की वर्षानुवर्ष पाच वर्ष फक्त तुमची जागा तुमची चेअर मिळाली म्हणून झालं, पण माझा कॉन्स्टेबल इकडे दिवस रात्र रस्त्यावर उभा तयार आहे पण त्यांना तुम्ही नोकऱ्या देत नाही. विचार करा. सो हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करायला मात्र विसरू नका, कारण की वस्तुस्थिती मांडलेली आहे आणि आपलं रियालिटी आहे हीच लोकांना पचत नाहीये, लगेचच पातळ व्हायला चालू होते. सो अशा पद्धतीनं हा जो व्हिडिओ आहे तो सर्वत्र शेअर करायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं नवीन पोलीस भरती तयार करणाऱ्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे की कंडिशनवरती काय उपाय आहेत आणि उपायमधून कशा पद्धतीने पर्याय करून आपल्याला यशापर्यंत पोहोचायचं आहे, हे एकमेव सांगणारे व्यक्तिमत्व लक्षात ठेवायचं मास्टर विशाल सर. सो अशा पद्धतीनं पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला लहान मोठे सगळे गोष्टी वे दाखवायला मी चालू करेन. पहिला चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला पाहिजे. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलचे लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्याच्या सगळ्या लिंक जॉईन करून घ्यायचं, सगळ्याच्या सगळ्या लिंक जॉईन करून घ्या. समोर काय म्हणतोय, सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.